खोपोली शहरातील विविध बचत गटामार्फत गणेश उत्सव वस्तूंचे प्रदर्शन व विक्री उद्घाटन समारंभ मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील यांच्या हस्ते. खोपोली येत्या काही दिवसातच गणेशोत्सव सण साजरा होणार आहे. त्यामुळे गणपती बापाच्या आगमनासाठी खोपोली बाजारपेठेत खरेदी विक्री करण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या सणासुदीच्या काळात खोपोलीतील महिलांना सुद्धा फायदा झाला पाहिजे, याकरिता नगरपरिषदेच्या वतीने दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान सुरू करण्यात आले आहे. याकरिता तेजस्विनी शहर स्तर संघ खोपोली पुरस्कृत शहरातील विविध महिला बचत गटामार्फत गणेश उत्सव व अन्य सणांच्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री याचा उद्घाटन समारंभ दिनांक ऑगस्ट तेरा रोजी शास्त्रीनगर खोपोली या ठिकाणी मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील यांच्या शुभ हस्ते मोठ्या आनंदात संपन्न करण्यात आले. यावेळी खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई भाई शेंडे, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, शिवसेना नेते तात्या रिठे, अनिल मिंडे, उपमुख्याधिकारी रणजित पवार, खोपोली विभाग प्रमुख गौतम भगळे यांसह शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान हे शहरी भागातील नागरिकांसाठी केंद्र सरकारची एक योजना आहे. खोपोली नगरपरिषदेच्या क्षेत्रातही या योजनेची अंमलबजावणी केली जाते. या योजनेत शहरी लोकांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, कौशल्य विकास प्रशिक्षण देणे आणि त्यांना सामाजिक सुरक्षा पुरवणे यावर लक्ष केंद्रित केले जाते. याबाबतची माहिती मुख्याधिकारी यांनी दिली. तसेच खोपोली नगरपरिषद अशा योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवडलेल्या शहरांपैकी एक आहे. योजनेअंतर्गत खोपोलीतील महिलांना विविध उपजीविका प्रशिक्षण, स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्या जातात. त्यामुळे महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी दिली. यावेळी उपस्थित तेजस्विनी शहर स्तर संघ खोपोली, महिला बचत गटांनी खोपोली नगरपरिषदेने केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानत शहरातील नागरिकांनी व महिलांनी दिनांक ऑगस्ट सव्वीस पर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत खरेदी करण्यासाठी येण्याची विनंती केली आहे.
चांगलं मार्गदर्शन केलंय. मी जास्त सांगण्यात काय पॉईंट नाहीये, पण खूप छान वाटलं मेंढूबाई की तुम्ही तुमची मेहनत खूप, सर्व टीमला तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहात. महिला सबलीकरण कर करायचंय म्हणून आपण नेहमी बोलत असतो, पण मी सीओ साहेबांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या टीमने, त्यांच्या स्टाफने चांगल्या प्रकारचं आयोजन केलेलं आहे.
हा,
आणि स्पॉट सर्वात चांगला काय आहे, कारण की एच एम मार्केट समोर आहे, कारण की मार्केटला लोक मॅक्झिमम येत राहतात.
त्यांना फोन करा ना, आहेत.
आपण नंतर भविष्यात साहेबांच्या मार्फत, आमदार साहेबांच्या मार्फत नवीन बचत गटासाठी नवीन भव्य दिव्य असं काहीतरी करूच, परंतु आता जे काही नियोजन आपण केलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे.
फोन करा ना.
आपण यामध्ये जे घरगुती प्रकारचे सर्व मी पीठ बघितलेले आहेत किंवा आता इलेक्ट्रॉनिक वस्तू बघितलेल्या आहेत की जे येणाऱ्या भविष्य अवस्थेमध्ये आपल्याला उपयोगी आहे, त्या प्रकारचं आपण मार्केट सामान्य कुटुंबाला सध्या परवडू शकत नाही, महागाई वाढलेली आहे, परंतु आपण खूप कमी किमतीमध्ये चांगल्या किमतीमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून आणि बचत गटाच्या मार्फत. त्याबद्दल मी तुम्हाला खूप मनापासून धन्यवाद देतो. मी जास्त काही बोलत नाही साहेब. यापुढे आपल्या टीमने सुद्धा असं चांगलं काम करावं. आमच्या काही लोकांचं सहकार्य लागलं, मुंडे साहेब असतातच, संजय वहिनी आहेतच, तर तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.